नमस्कार, Pratibha's Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. भजे म्हटलं की कोणाला आवडत नाही असं होत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्याच आवडीचे. मग कांद्याचे वेगवेगळ्या प्रकारचे भजी असो किंवा बटाटा भजी असो किंवा घोसाळ्याची भजी असो. तर चला आज आपण मूगडाळीचा वापर करून गोल भजी आणि मूगडाळीचीच मिरचीची भजी बघणार आहोत, मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला अर्धी वाटीला जास्त मी घेतलेली आहे मुगाची डाळ. तर हिला आपल्याला काय करायचं आहे, अगोदर भिजत घालायची आहे. आता ही भिजायला जास्त वेळ लागत नाही, काही नाही, पटकन भिजते. तर चला मी एक ग्लास पाणी टाकते आणि अर्धा तासासाठी हिला भिजत ठेवते. तर पाहू शकता, तर ही मिरची घेतलेली आहे. तर ह्याच मिरचीची आज आपल्याला मी तुम्हाला कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा ही जी मुगाची डाळ आहे आपण अर्धा तास भिजत ठेवली होती आणि छान अशी भिजलेली आहे. तर ही अगोदर मी धुवून घेतली एका पाण्याने. आता बघा मी एक लसूण कांडी घेतली आहे सोललेली आणि 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आपण काय करूया, याच्यातच काय करूया, आता ही मुगाची डाळसुद्धा टाकून घेऊया. म्हणजे दोन्ही काय होईल की एकसाथ बारीक करून घ्यायचे आणि बारीक करताना जास्त बारीक नाही करा, थोडंसं रवेदार ठेवायचे. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, हे बारीक करून घेतले तर ते एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच्यातच आपण राहिलेली जी मुगाची डाळ आहे ती टाकूया आणि ते सुद्धा बारीक करून घेऊया. म्हणजे जेव्हा भजी खायची इच्छा झाली, जर बेसन पीठ नसेल तर तुम्ही मुगाच्या डाळीची सुद्धा बनवू शकता आणि बेसन पिठापेक्षा मुगाच्या डाळीची भजी खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागतात. तर चला, तर हे बघा आता हे सुद्धा मी सर्व बारीक करून घेतलेले आहे. तर आता एक काढून घेऊया. तर चला आता याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा ओवा, हातावरती थोडासा पुसकरून टाकूया, म्हणजे त्याचा वास जो आहे तो छान बसतो. आणि थोडासा सोडा आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे कोथिंबीर. म्हणजे जास्त काही टाकायची गरज नाही आहे, याने छान लागतात. तर चला आता अगोदर ही मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण कांदा लगेच टाकलेला नाही आहे, कारण अगोदर आपण मिरचीची भजी बनवणार आहे. तर हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं, साधारण असंच त्याचं बॅटर ठेवावं लागतं, म्हणजे भजी छान होतात. आणि ही जी आपण बघा मिरची अशा कट करून घेतलेली आहे अशामध्ये, तर याच्यात आपण थोडं थोडं करून सगळ्यामध्ये मीठ घालूया. जास्त मीठ नाही घालायचं, एक चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे ती मिरची खायला एकदम टेस्टी लागते. मीठ नाही घातलं तर त्याची चव लागत नाही. तर सर्वात अगोदर आपण मिरचीची भजी काढून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर सगळ्या मिरच्या आता आपण त्याच्यात टाकूया थोड्या थोड्या. आणि चला काही त्यामध्ये असं भरायचं नाही, फक्त पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि बघ एक एक करून आता ही आपण काय करूया, कढईत टाकून घेऊया आणि मस्त तळून घेऊया. आता उन्हाळासुद्धा आहे, आता उन्हाळा चालू झाला की मुलांना सुद्धा सुट्ट्या असतात, मग त्यांनासुद्धा वेगवेगळं काहीतरी खाऊशी वाटते. आणि नुसतं आपण घरात बनवलं तर फक्त लहान मुलांसाठी बनवत नाही, तर सर्वांसाठी बनवत असतो. तर आपण अशा मिरच्यासुद्धा एकदा नक्की बनवून पहा. आपण जी मोठी सांडगी मिरची असते त्याची भजी तर नेहमीच खातो, तिचा मिरची वडासुद्धा आपण याआधी पाहिलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची भजीसुद्धा आपण पाहिलेली आहे. तर वेगवेगळ्या प्रकारची भजीची रेसिपी आणि जी सांडगी मिरची असते त्याची भजी किंवा मिरची वड्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर चला एक एक करून मिरची आता आपण याच्यात सोडूया आणि ह्या मस्त अशा आहे ना क्रिस्पी होईपर्यंत छान अशा फ्राय करून घ्यायच्या.
तर चला हे बघा, तर ह्या छान अशा क्रिस्पी होईपर्यंत मी फ्राय करून घेते. आता जेव्हा आहे ना मिरची तळायची आणि तेव्हा मीडियम गॅस ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित ती फ्राय होते आणि जास्त तेलकट होत नाही. तर हे बघा, ह्या मस्त फ्राय झालेल्या आहे. बघा किती सुंदर दिसतात, पाहू शकता. आणि खायला पण ह्यात तिखट लागत नाही, आपण डायरेक्ट अशाच खाऊ शकतो. आणि मुगाच्या डाळीचे असल्यामुळे कळतं की ते एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. तर चला असं छान अशा फ्राय झालेल्या आहेत. तर चला अशाच पद्धतीने बाकीच्या मिरच्यासुद्धा मी फ्राय करून घेते. तर याच्यात टाकून घेऊया 5-6 बॅटरमध्ये आणि मग आपण ह्या एक एक करून तळून घेऊया. तर एकाच वेळी आपण दोन प्रकारची भजी बनवणार आहोत, कारण लहान मुले जर घरात असेल तर ते मिरचीची भजी खात नाही, मग त्यासाठी त्यांना ह्याच मुगाच्या डाळीचं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहे आणि त्याची मस्त अशी गोल भजी बनवणार आहोत. अगदी एका वेळी आपण दोन दोन बनवू शकतो आणि दोन्हीच्या टेस्टसुद्धा घेऊ शकतो आणि खायलाही छान लागतात. तर चला तर ह्या फ्राय करून घेऊ अगोदर. तर चला ह्यासुद्धा छान असे लाल होईपर्यंत मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर चला त्या फ्राय होतात तोपर्यंत आपण काय करूया, गोल भजी काढायची आहे त्यासाठी आपण कांदा घेतला होता एक मिडियम आकारचा बारीक चिरून, तो मिक्स करून घेऊया. आता बाकीचे याच्यामध्ये सर्व आहे त्यामुळे बाकीचे एक्स्ट्रा काही घालायचं गरज नाही, फक्त हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याचीसुद्धा आपण भजी काढणार आहे. तर चला बघा ही मिरचीची भजी जी आहे ना ती झालेली आहे. बघा छान असं लालसर त्याला रंग आलेला आहे आणि कुरकुरीत दिसतात, पाहू शकता. गरमागरम जर खाल्ली तर अगदी चवीला अप्रतिम असे लागतात, अगदी एकदा खाल्ली की त्याची चव विसरणार नाही अशी. तर चला आता गोल गोल भजी काढून घेऊया. तर ही मात्र मी हातानेच काढते, म्हणजे छान त्याला गोल गोल असा छान आकार येईल. आणि ज्यांनी ज्यांनी भजी खाल्लेली आहे मुगाची डाळीचे त्यांना माहीतच आहे की ही भजी खाली किती सुंदर लागतात. आणि कोणाकोणाला अशी मिरचीची भजी आहे आणि अशी मुगडाळीची गोल भजी खायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, तर चला हे पण आपण फ्राय करून घेऊया. ह्या मिरच्या झालेल्या आहेत, पाहू शकता मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपण फ्राय करून घेतलेले आहे. हे बघा, तर चला आता ही भजीसुद्धा झालेली आहे. तर जी झालेली आहे ते आपण काय करूया, काढून घेऊयात प्लेटमध्ये आणि बाकीची आपण भजी काढून घेऊया. इकडे इकडे मिरचीची भजी आहे, इकडे इकडे गोल भजी मूग डाळीची. प्रति मस्त योग आलेला आहे. आता मुलांच्या सुट्ट्या आहे, काही काहींना सकाळच्या शाळा आहे आणि 5-6 वाजता म्हटलं त्यांना भूक लागते, काही ना काही बनवावंच लागतं. तर कधी कधी आपण असे मस्त मूग डाळीची भजी बनवून पहा, खायलाही छान लागतात आणि टेस्टी होतात. तर चला आता ही झालेली आहे ती आपण काढून घेऊया. आता भजी म्हटलं की 2-4 मिरच्यासुद्धा तळायलाच हव्या, तर 2-4 मिरच्यासुद्धा मी त्यासोबत तळल्या होत्या. तर पाहू शकता जर तुमच्याकडे बेसन पीठ नसेल आणि भजी खाऊशी वाटतात तुम्ही अशा पद्धतीने मूग डाळीची कुरकुरीत अशी कांद्याची अशी गोल भजी बनवू शकता, पाहू शकता. आणि ही आहे मिरचीची भजी, म्हणजे एका वेळी आपण दोन भजी बनवलेली आहे. हे बघा मस्त अशी. आणि ही मिरचीची भजी आहे ना ती खायला तिखट लागत नाही, काही नाही, त्यामुळे मी दोन्ही पण बनवली होती आणि मस्त झालेली आहे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मुगडाळीची गोल भजी आणि अशी मुगडाळीची मिरचीची भजी एकदा नक्की ट्राय करा. करायला साधी आणि सोपी तर आहे, पण चवीला इतकी जबरदस्त आहे की एकदा बनवली की पुन्हा पुन्हा तुम्ही अशी मिरचीची भजी आणि गोळा भजी नक्की बनवशाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.